Lakshmi Niwas या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त 60-20 इथे पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, आता इथे जी कडक लक्ष्मी म्हणजेच आपली लक्ष्मी, ही कडक लक्ष्मीने दुर्गेचा अवतार घेतलेला असतो आणि दुर्गेचा अवतार घेऊनच मंगलला अगदीच घराची मोलकरीण इथे बनवलेलं असतं. त्यासोबतच आता जे श्रीनिवासांना फंडाचे पैसे मिळालेले असतात आणि ते फंडाचे पैसे मिळवण्यासाठी संतोष आणि मंगलने मिळून खूप मोठा प्लॅन इथे केलेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या घराची मुलं आहोत आणि संतोष म्हणत असतो, मी ह्या घरचा मोठा मुलगा आहे आणि त्यामुळेच मला ह्या फंडातले पैसे मिळालेच पाहिजेत असं तो इथे बोलत असतो. हे सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर प्रेक्षकांनो, सुरुवात इथे जो काही जयंत आणि जानू आहे त्यांच्यापासून करूयात, कारण आता जयंतने इथे जो काही बबुचका आहे त्याला गायब केलेलं असतं. खरं पाहायला गेलं तर आता इथे बबुचकाचा जयंतला प्रचंड राग येत असतो. त्याचं असं म्हणणं असतं की हा बबुचका जेव्हापासून आमच्या आयुष्यात आलेला आहे तेव्हापासून जानूचं माझ्याकडे अजिबातच लक्ष नाही आहे आणि त्यामुळेच आता इथे जयंतने बबुचकाला गायब केलेलं असतं. तो जानूला म्हटलेला असतो की मी त्याला झोपवतो, तू आराम कर. पण जेव्हाच जानूला समजतं की बबुचका नाही आहे तेव्हाच ती त्याला घरभर शोधत असते. घरभर बबुचकाला शोधत असलेली जानू तिला मात्र इथे कुकरच्या सिट्टीचा आवाज आलेला असतो आणि कुकरच्या सिट्टीचा आवाज येता क्षणी ती आता तिकडे धावतच जाते. आता धावतच गेल्याच्या नंतर मात्र ती पाहते कुकर उघडून, तर त्यामध्ये काय असतं प्रेक्षकांनो, खरं सांगायचं तर त्यामध्ये बबुचका नसतोच, त्यामध्ये खिचडी असते. आणि जयंतने बबुचकाला कुठे ठेवलं, कुठे आहे बबुचका असा प्रश्न आता जानू त्याला विचारत असते. इकडे आता संतोष आणि हरीशने खूपच मोठा प्लॅन केलेला असतो. खरं पाहायला गेलं तर आता काही जरी झालं तरीसुद्धा आईबाबांना मनवलंच पाहिजे आणि त्यासोबतच इथे त्यांच्याकडून पैसे घेतले पाहिजेत, म्हणूनच संतोष आणि हरीश वेगवेगळे प्लॅन करत असतात. आता इथे प्लॅनमध्येच त्यांच्यासाठी आंघोळीचं गरम पाणी काढणं, त्यासोबतच आता सिंचनाच्या साड्या देणं, हे सगळं काही ती लोकं करत असतात. पण त्यांना असं वाटत असतं ही घरात नाहीत म्हणजेच पळून गेलीत की काय असा विचार ते करतात. आणि तेव्हाच हे वाक्य बोलल्यावर दारामध्ये लक्ष्मी आणि श्रीनिवास आलेले असतात. लक्ष्मी आणि श्रीनिवास आल्याच्या नंतर हे दोघे त्यांच्याकडे आवासूनच पाहत असतात, कारण आता लक्ष्मीचं इथे हे कडक रूप पाहिल्याच्या नंतर जो संतोष आहे संतोषला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. हे सगळं ह्या पद्धतीने कसं होऊ शकतं असंच इथे आता तो बोलत असतो.
पण प्रेक्षकांनो, हे सगळं काही लक्ष्मी आणि श्रीनिवासांना का करावं लागलेलं असतं, तर आदल्या रात्री इथे सगळेजणच बसलेले असतात आणि श्रीनिवासांना जवळपास फंडातले 25 लाख रुपये मिळालेले असतात आणि आता ह्या 25 लाख रुपयांची कशी तुम्ही विभागणी करणार आहात? काही जरी झालं तरीसुद्धा ह्या पैशाबद्दल तुम्ही बाबा काय ठरवलेलं आहे? मला माझा हक्क आहे, मी या घरचा मोठा मुलगा आहे, म्हणून मला कमीत कमी 5 लाख रुपये तरी तुम्ही इथे द्यावे, असं संतोष इथे बोलतो. आणि तेव्हाच वीणा म्हणत असते, काय हो तुम्ही जरा तरी तुमच्या जिभेला हाड आहे की नाही? तुम्ही 5 लाख रुपये कशामुळे मागत आहेत आणि तुमचा काय संबंध आहे 5 लाख रुपये मागायचा? त्यावरच आता आजी म्हणत असतात, अरे तू विसरलायस का, जेव्हा इथे श्रीनिवासकडे पैसे नव्हते तेव्हाच तू लक्ष्मी आणि श्रीनिवासासोबत कसं वागलायस, काय केलंयस, ह्या गोष्टीचं तू इथे भान विसरलायस का? तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, ए आजी, तुझे आता तुझं दिवस भरले, तुझं वरचं तिकीट इथे काढलेलं आहे आणि त्यामुळेच इथे तुला पैशांची गरज नसेल, पण मला मात्र पैशाची गरज आहे, त्यामुळे इथे तू मला सांगू नकोस की आता मी पैसे मागायचे का नाही. तेव्हाच वेंकीला हे सगळं काही सहन होत नसतं आणि वेंकी इथे संतोष समोर येतो आणि म्हणत असतो, मी एक दिवस एवढे पैसे कमवेन आणि तुला ते पैसे आणून देईल. आणि तेव्हाच आता संतोष चिडतो आणि म्हणत असतो, जा जा, काय जेवढे पैसे कमवायचेत ना तेवढे कमवर, साधे 10 रुपये कमवायची अक्कल नाहीये आणि मला आला सांगायला आणि शिकवायला. तेव्हाच आता इथे लक्ष्मी म्हणत असते, पण तुला का बरं पैसे द्यायचे? तेव्हा संतोष म्हणतो, का म्हणजे मी या घरचा मोठा मुलगा आहे, मी एकटाच कमवतो आहे आणि गेली 10 वर्ष मी या घरात घर खर्चासाठी एवढे पैसे देत आहे, मग माझा तर हक्क आहेच ना, त्यामुळे तुम्ही मला ह्या फंडातले पण 5 लाख रुपये द्या, असं संतोष बोलत असतो. आणि त्यासोबतच इथे तो हे सुद्धा गोष्टी बोलत असतो, ह्या 25 लाख रुपयाचं तसं सुद्धा आई आणि बाबा तुम्ही काय करणार आहेत? आत्तापर्यंत तर तुम्ही हे असे फाटके तुटके कपडेच घातलेले आहेत, मग 25 लाख रुपये घेऊन तुम्ही काय मोठा तीर मारणार आहेत? हे सगळ्या गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र जेव्हाच आता लक्ष्मी त्याच्याकडे पाहते, पण लक्ष्मी मात्र श्रीनिवासांना धीर देत असते आणि काही जरी झालं तरीसुद्धा संतोषच्या तोंडाला लागायला नको असंच ती इथे बोलते. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असताना मात्र जी वीणा आहे ती म्हणत असते, अहो तुमच्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही, असं कसं बोलू शकता तुम्ही? तेव्हा संतोष म्हणत असतो, का नाही बोलायचं, मी तर बोलणारच आणि बोलायला तर हवंच ना, शेवटी माझा हक्क आहे तो, मला ते पैसे हवे आहेत, त्यामुळे मी ह्या गोष्टी ते बोलणारच, असंच आता इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर आता मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवास खूपच मोठा इथे प्लॅन करत असतात. इकडे भावना आणि सिद्धूकडे काही वेगळी परिस्थिती नसते प्रेक्षकांनो, कारण आता भावना सगळ्या मीडियासमोर ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्यामुळे मात्र जे गाडे पाटील आहेत ते इथे भावनावर चिडलेले असतात आणि भावनावर चिडल्याच्या नंतर आता निलांबरीने मोठ्या सुनेचा इथे सगळे काही कर्तव्य पार पडलेले असतात. खरं तर गाडे पाटील कसे आहेत हे तिला माहिती असून सुद्धा तिने इथे गाडे पाटलांचं खूपच जास्त कौतुक इथे केलेलं असतं आणि गाडे पाटलांचं खूप जास्त कौतुक इथे केल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे निलांबरी या घरची मोठी सून आहे आणि निलांबरी ह्या घरची मोठी सून असून तिने सगळी काही कर्तव्य इथे पार पडलेली आहेत असंच आता इथे ते बोलत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही जयंत आणि जानू आहेत, हे जानू जी आहे ती बबुचकाचे खूप जास्त लाड करत असते आणि खूप लाड केल्यामुळे जयंतला प्रचंड चीड येत असते. त्याला असं वाटत असतं की हे सगळं काय चाललेलं आहे, कारण जानूने हे सगळं काही इथे या पद्धतीने नाही केलं पाहिजे असंच तो इथे बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्याच्या नंतर आता मात्र इथे लक्ष्मी आणि श्रीनिवास खूपच मोठा निर्णय घेत असतात. आता खूप मोठा निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांनी आता स्वतःला पूर्णतः चेंज केलेलं असतं, कारण हा जो काही आता संतोष आहे ह्या संतोषचं म्हणणं आपण किती दिवस ऐकून घेणार आहोत किंवा ह्या संतोषच्या म्हणण्यावर आपल्याला किती दिवस हे सगळं काही करायचं आहे, ह्या गोष्टी तर आपण इथे नाही करू शकत असंच आता इथे तो बोलत असतो. तेव्हाच आता लक्ष्मी म्हणत असते, नाही, ह्या संतोषला मात्र इथे आता ठिकाण्यावर आणण्यासाठी आपल्याला काहीतरी डाव इथे खेळलाच पाहिजे, कुठली तरी अशी आता दुपती नस त्याची पाहिजे की ती आपल्याला इथे दाबता आलीच पाहिजे असं म्हणूनच आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांनी खूप मोठा प्लॅन आखलेला असतो. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी जो काही संतोष आहे तो बाहेर पडलेला असतो आणि तेव्हा वाटेत त्याला मंगल भेटते. वाटेत त्याला मंगल भेटल्याच्या नंतर इथे तो सगळ्या काही गोष्टी इथे सांगत असतो मंगलला की बाबांना एवढे एवढे फंडाचे पैसे आले, तुला नको आहेत का? आणि तेव्हाच आता ती म्हणत असते, काय एवढे पैसे आलेत फंडाचे आणि ही गोष्ट तू मला सांगितली सुद्धा नाहीयेस आणि मला पैसे नको आहेत म्हणजे असं कसं? त्या जानू आणि त्यासोबतच भावना ह्या दोघींना त्यांनी श्रीमंत घर बघून दिलेलं आहे. माझा नवरा इथे बेवडा आहे, दारू पितोय, म्हणूनच मला आता इथे काही पैसे हवेतच असं म्हणूनच तो तिला म्हणत असतो, ठीक आहे चल माझ्यासोबत मग घरी आणि आपण दोघे मिळून आता त्यांच्याशी भांडू आणि पैसे घेऊ. वाटेत येत असताना आता इथे संतोषच्या अंगावरती चिखल पडलेला असतो आणि चिखल पडल्याच्या नंतर इथे जी काही मंगल आहे ती सुद्धा थोडीशी ओली झालेली असते. घरी आल्याच्या नंतर आता इथे जो संतोष आहे तो इथे मंगलच्या विनाच्या नावाने आरडाओरडा करत असतो. अगं विना, तू कुठे गेलेली आहेस, काय चाललंय हे सगळं? आणि तेव्हाच त्याच्या लक्षात येतं की विना तर इथे घरामध्ये नाहीच आहे, विना तर बाहेर गेलेली आहे. आणि तेवढ्यातच आता मंगलसुद्धा आरडाओरडा करायला सुरुवात करत असते. बाहेरून आता इथे श्रीनिवास आणि लक्ष्मीची एंट्री होत असते. श्रीनिवास आणि लक्ष्मींची एवढी धडाकेदार एंट्री झाल्याच्या नंतर हे दोघे तर आवासूनच त्यांच्याकडे पाहत असतात.
कारण आदल्या रात्री ते बोललेले असतात, तुम्ही काही थोडी ना एवढे महागडे कपडे आणि ते घालण्याची तुम्हाला सवय नाही आहे किंवा तुम्ही ते करूसुद्धा शकत नाहीत. आणि ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता यांचा जो काही कायापालट इथे झालेला असतो तो कायापालट बघितल्याच्या नंतर यांना मात्र खूपच मोठा इथे धक्का बसत असतो. आता जेव्हाच इथे लक्ष्मी जी आहे ती इथे मंगलला म्हणत असते, जी मंगल किचनमध्ये येऊन फक्त आणि फक्त शेंगदाणे आणि काजू खाण्याचं काम करत असते. आता आणि ह्या दोघी म्हणजेच आरती आणि त्यासोबतच आता वीणा भांडी घासत असतात आणि किचनमध्ये स्वयंपाक बनवण्याचं काम करतात. तेव्हाच तिथे आता जी काही मंगल आहे ती इथे बोलत असते, अहो काय वहिनी, तुम्ही आईला एवढं काय घाबरायचं आहे? आईला एवढं घाबरण्याची काहीच गरज नाही. मी नाही घाबरत. तिने कितीही अवतार बदलू दे, तिने कितीही महागड्या साड्या, कपडे आणि काहीही करू दे, मी घाबरत नसते. माझा घाबरण्याचा काही संबंध नाही आहे, असंच इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र तेवढ्यातच तिथे आता लक्ष्मी आलेली असते आणि लक्ष्मी आल्याबरोबरच म्हणत असते, काय ग मंगल, म्हणजे जोरातच आवाज आणि त्यासोबतच त्या आवाजामध्ये एक वेगळाच दरारा, एक वेगळी जरब. जरी आईचं रूप समोर असलं तरीसुद्धा हा अवतार आणि हे सगळं काही दिसणं मात्र मंगलला खूपच जास्त भीतीदायक वाटत असतं. आता मंगल जी आहे ती मात्र लक्ष्मीकडे पाहतच असते. लक्ष्मी आता इथे मंगल समोर येऊन उभी राहते आणि म्हणत असते, काय ग, काय करतेस तू अशी इथे? तेव्हा आज मंगल म्हणते, काय नाही, मी ते आपले इथे वीणा वहिनीला हे काजूचे तुकडे करून देत होते. वीणा वहिनीला खीर करायची आहे ना, म्हणून मी ते काजूचे तुकडे करून देत होते. हो का, काजूचे तुकडे करत होतेस? अगं फक्त शेंगदाणे खातच मस्त ॲक्टिंग करतेस आणि मस्त बोलतेस. ह्या दोन भावजाया इथे तुझ्या कामं करत आहेत आणि तू इथे मस्त शेंगदाणे खातेस, काजू खातेस. अगं आई, मी या घरची लेक आहे, मी तुझी मुलगी आहे ना, मग मी काय करायला हवंय? मग मी फक्त काजू तर खात होते. नाही चालणार, अजिबात चालणार नाही. त्या काय काम करतात, तू त्यांना किचनमध्ये मदत करू शकत नाहीस का? तेव्हा आज ती म्हणत असते, अगं मी त्यांची नणंद आहे, मी त्यांची लाडाची नणंद आहे, त्या माझ्या भावजाया आहेत आणि तू मला काम सांगतेस, मी काम करायचं? तेव्हाच आता लक्ष्मी म्हणत असते, हो, आणि तिकडे काजूची भरणी, ही काजूची भरणी कोणासाठी आहे? तेव्हाच ती म्हणते, अगं वीणा वहिनीने मला तुकडे करायला सांगितले. मग वीणाचं हे काम आहे ना, मग वीणा वीणाचं काम करेल. तू तू चल चल, आत्ताच्या आता पुढच्या 15 मिनिटात हे सगळं किचन साफ करायचं, त्याचबरोबर ही भांडी घासायची, त्याचबरोबर लादीसुद्धा पुसायची. पुढच्या 15 मिनिटात ही सगळी कामं झाली पाहिजे. असं म्हणूनच आता इथे लक्ष्मीने मात्र मंगलला चांगलंच कामाला लावलेलं असतं, मोलकरीण म्हणूनच तिला आता इथे जुंपलेलं असतं. आणि तेव्हाच मंगल म्हणत असते, काय मी करू हे सगळं?
हो, तूच करायचं आहेस, करणार आहेस की नाही? तेव्हाच आता मंगल म्हणत असते, हो हो करते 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 ना, असं म्हणूनच ती आता आरती आणि वीणाला बाजूला करते. आरती आणि वीणा बाजूला झाल्याच्या नंतर इथे आता मंगल स्वतःच कंबर खोसून पदर खोसूनच इथे भांडे घासत असते, सगळं किचन आवरायला घेत असते. आता मात्र इथे जी वीणा आणि त्यासोबतच आरती ह्या दोघींना सुद्धा खूपच जास्त हसायला येत असतं आणि मजासुद्धा वाटत असते. पण प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की आता जरी ह्यावेळी इथे मंगलनी भांडे घासली असली तरीसुद्धा ती संतोषकडे जाते आणि संतोषकडे गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, संतोष मला तुला बोलायचं आहे. आणि तेव्हा तो म्हणत असतो, बोल काय झालं? हे बघ, आत्ता आईचं हे जे काही रूप आहे ते मात्र आपल्याला सहन होत नाहीये. आईकडे आणि बाबांकडे एवढे पैसे आहेत, काही जरी झालं तरीसुद्धा आता त्यांच्याकडून पैसे घेतलेच पाहिजे, मग काय करायचं? तेव्हा आता मंगल म्हणत असते, तू मला साथ देशील का? मी एक प्लॅन करते. तेव्हा तो म्हणतो, काय प्लॅन करणार आहेस? मी त्याला आता आईपाशी जाऊन रडते, माझ्या घरची परिस्थिती आणि त्यासोबतच माझा नवरा माझ्यासोबत कसा वागतो हे सगळं काही मी आईला जाऊन सांगते, मग बघ ती कशी बोलते ते. आणि असं म्हणूनच आता संतोष आणि त्यासोबतच मंगल आता श्रीनिवास आणि लक्ष्मीच्या खोलीमध्ये जातात. तिथे गेल्याबरोबरच आता मंगल हातपाय पडतच रडायला सुरुवात करत असते आणि म्हणत असते, माझा नवरा एवढा दारू पितो, एवढा मला त्रास देतोय, घरामध्ये कसलंच काही खर्चायला पैसे देत नाही आणि तरीसुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाही का? त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इथे तुम्ही जानू आणि भावनाला एवढ्या मोठ्या श्रीमंत घरी बघून दिलेला आहे आणि मला मात्र असं बघून दिले, मग तुम्हाला थोडीसुद्धा माझी माया येत नाही का? पण प्रेक्षकांनो, हे मंगलचं रूप बघितल्यावर सुद्धा आता लक्ष्मी आणि त्यासोबतच आता श्रीनिवास हे दोघंसुद्धा आपला निर्णय मात्र इथे बदलत नसतात. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.